नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर फ्रेंड्स, आज आहे आमची इथं पाणीपुरीची पार्टी. तर इथे आहे ना सर्वजण आहे ना पाणीपुरी खायला बसले होते आणि इथे आमच्या निहूचं मस्त्या करणं सुरू होतं. तर हे जे शूट आहे ना मी हे खूप अगोदर घेतलं होतं, पण कसं आहे Blog टाकणं मी विसरली होती, म्हणून मग आता हा Blog तुम्हाला थोडासा उशिरा पाहायला मिळत आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये मला आहे ना एक कमेंट आली होती की बा कल्याणीला ब्लड टेस्ट करायला लावा, कारण की तिची मान आहे ना हे खूप काळी झालेली आहे. तर मला आहे ना त्या ताईला सांगायचं आहे की बा कल्याणी ताईला थायरॉइड आहे, त्याच्यामुळे आहे ना त्यांची मान आहे ना हे काळी झालेली आहे. कारण की त्यांनी आहे ना त्या मानेचा काळेपणा जाण्यासाठी आहे ना खूप काही उपाय केले, पण त्यांची मानेचे जे डाग आहेत ना हे चाललेच नाहीत.
अरे बापरे, आज आहे आमची इथं पाणीपुरीची पार्टी.
पाणीपुरीची पार्टी.
एक चम्मच त्यांच्याकडे.
मस्त.
हम्म.
झाली अॅनिव्हर्सरी.
अरे हा,
यांच्या अॅनिव्हर्सरीची पार्टी आहे.
हा,
अरे हे घे ना चम्मच.
पाणीपुरी.
पाणीपुरी पाहिजे.
पाणीपुरीची.
अजून एक एक्स्ट्रा पाहिजे.
काय
अरे काउंट करून चम्मच आहे.
यावेळेस केक नाही आणला, कारण की ताईने नाही म्हटलं
हम्म.
चमचा नाही पाहिजे मला, जाऊ दे.
होतं केक कट करायला, म्हणून
हम्म.
मग त्याच्यातच बुडवते.
काय म्हणून सिंपल बा बाहेर कसं बोर झालं होतं जेवण करायला जाऊ जाऊ,
आरामशीर.
हा.
लय पाहिजे मला पाहिजे.
म्हणून घरीच मस्त पैकी पाणीपुरीची पार्टी करत आहोत. आणि आमच्या मुली पहा झालंय सुरू. हा,
मला पण पाणीपुरी घ्यायचं आहे नंतर.
नंतर नंतर न्यू पण खाणार आहे, न्यू पण खाणार.
खटेवाला दिलं का टाकून दे.
पप्पाला नाही पाहिजे.
खाली बस.
ते जरा हे ना मसाला,
एका ताटात आहे. ते हे दे ना, मसाला दे ना.
मसाला तर घ्या.
हा, कोणतं तरी याच्यात टाकते ना.
मला पण पाहिजे.
आणि हे टाकून
हो, तेच आहे का काय नाही.
हा, फायबर आहे का याच्यात?
हो हो, ते खटेवाला पप्पांना गेलं, पप्पांना ते तसं पाहिजे.
आहे त्यात
ह्याच्यावर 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 त्याच्यामध्ये पुदिना आहे का?
आईला द्यायचं. वास.
आहे का पप्पा? पुदिना वाटत आहे का?
हा ना, पुदिना असतेच ना.
काय पाहिजे बाळा?
माझ्यासाठी फक्त पाणी.
निहू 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 नाही,
हे बाय, हे बाय, हे बाय, निऊ निऊ फेकून राहिली.
माझ्यासाठी पाणी ठेवसाल फक्त थोडंसं, एक एक ग्लास.
बरं निहू हे ऐकतच नाही मला.
हा,
ते पण पाहिजे मसाला,
तू तिला साईड कर ते
ते बॉटल देऊन दे तिच्याजवळ.
हे देऊन दे.
तू तिला सांभाळ, तिला तू सांभाळ.
हा, पप्पाला देऊन हे घे पाणी थोडं.
बस, ओके आहे.
तर या सर्वजण पाणीपुरी खायला आणि आमच्या इथं आम्ही सर्वजण जेव्हा भेटतो ना तेव्हा आम्हाला इतकं छान वाटते, कारण की तसं तर आम्ही घरामध्ये चौघंजणं असतो, पण जेव्हा कल्याणी ते आनंददादा येतात ना तर आम्हाला खूप आवडते, कारण की ते आल्यानंतर आहे ना आम्ही इतकी मजा करतो, म्हणजे बाहेर फिरायला जातो, काही ना काही आमच्या इथं चालूच असते. तुम्ही तर ब्लॉगमध्ये खूप वेळा पाहिलं असेल की बा ताई आणि दादा आल्यानंतर आम्ही नवीन नवीन डिश बनवतो आणि त्या खातो पण. पण आता आहे ना असं कंटाळा येत होता म्हणजे घरी डिश बनवण्याचा, म्हणून मग आज आम्ही आहे ना बाहेरचीच पाणीपुरी आणली.
हो, चेहरा दाखव तुझा चेहरा.
बघा, तिच्या मोठ्या मम्मीने तिला आईस्क्रीम चारली आणि तिने चेहरा कसा केला.
तुला मागून देतो.
हा,
असे असे केलं का? अरे बापरे न्यू.
किती छान दिसून राहिली निहू.
अनुभव आलाय तिचा आता.
निहू किती छान, हा छान दिसत आहे.
संपल्यावरच मागते ते.
छान छान, जा ते पण खाऊन घे, ते पण खाऊन घे. आणि आमची मिहू पा, मिहू इतकी मिचकी आहे की तिने तिची आईस्क्रीमच नाही फिनिश केली. ती उद्या खाणार आहे. नुसतं खेळामध्ये गुंगून द्यायची.
तिला फक्त खेळायचं आहे, खायचं नाही.
हा हा झोपा ना, रात्रीचे 11 वाजले. हे दे पा, झोपायचं नाहीये, झोपायचं नाहीये.
झोपायचं नाही आहे.
हा आजीला म्हणा झोपायचं नाही आजी.
आजीला
हा हा <laughs> हा झोपायचं नाही, झोपायचं नाही, झोपायचं नाही.
घे घे.
हा करू तिच्या पप्पांना ते. चला तर आता या सर्वांनी आईस्क्रीम खाऊन झालेली आहे. आईस्क्रीम होती की कुल्फी होती? कुल्फी. हा कुल्फी. आता मी राहिली खायची मटका कुल्फी, तर मी राहिली खायची, तर मी पण खाऊन घेते. आणि आमची निहूपा कोणाला आवाज देते?
कुल्फी अंगात आली तिच्या.
कुल्फी अंगात का बरं झालं का नाही?
झालं ते खाल्लं तिने
अच्छा, तर इथे आहे आता माझी मटका कुल्फी. तर आता थंडी थंडी आहे मस्त, मी पण खाऊन घेते. आणि आज कोणाला झोप येत नाही, आमचे सर्वजण असे बसलेले गप्पा करा, नुसतं गप्पा. <laughs>
तुम्ही एक गप्पा करा इकडे मस्त बसा.
हा, आणि या दोघीच्या मस्त्या का संपत नाही आहेत.
तक तक झाली.
दीदी कुठे? ना मिहूची आणि मिहूची जोडी मस्त जमली. <laughs> करा मस्त्या करा तुम्ही दोघी जणी. हा तेल मालिश, तेल मालिश. आईला झोप येत आहे पण ह्या पाणीपुरी जास्त झाली. सर्वजण आले की आमच्या इथं खूप मजा येते माहिती आहे. मस्त आहे पाया दोघींच्या मस्त आहे वेगळ्या, यांच्या गप्पा वेगळ्या, यांचं काही वेगळंच. नाही हो हो मग हो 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 हो, जा जा खेळ दीदी सोबत खेळ, जा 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 दीदी सोबत खेळ, जा बेटा, जा जा राणी जा.
आता तुझा
हा हा आता ही तिला चढता नाहीत बेटा. हा चला तर मग फ्रेंड्स, काय रात्री खूप उशीर झाला आम्हाला झोपायला आणि मी ब्लॉगला आहे ना एंड पण नव्हता केला. तर म्हटलं चला जाऊ द्या, आता उद्या आपण आणखीन काही शूट करू आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओला एंड करणार. तर चला आता इथे स्वयंपाक तर सर्व झालेला आहे. तर जेवणामध्ये काय काय आहे हे मी तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवणार. तर आज आहे ना आम्ही छानपैकी असा बेत बनवलेला आहे, कारण की कल्याणी ताईचा आणि मुन्ना दादाचा आहे ना लग्नाचा वाढदिवस होऊन गेला. तर आम्ही काही असं काही मोठं काही केलेलं नाही आहे, फक्त काल रात्री पाणीपुरी आणली होती.
तर म्हणून मग आज विचार केला की बा चला आज काही चांगलं बनवूया त्या दोघांसाठी. तर चला मग आता काय काय बनवलेलं आहे हे पण तुम्हाला दाखवून देते. तर आता आहे ना दुपारचे 12:30 की 1 होत आहे. तर मुली पण आता मस्त्या करत आहे. तर चला तर मग मी तुम्हाला सांगते की आज जेवणामध्ये काय काय आहे. तर जेवणामध्ये आहे फणसाची भाजी, त्यानंतर आंब्याचा रस, वरण भात, पोळी, पापड. भजे करणार होतो पण कसं आहे गरमी इतकी होत होती तर तळण म्हणजे जास्त तळण करण्याची इच्छा झाली नाही, म्हणून मग आता आम्ही कांद्याचे भजे आणि आलूचे भजे हे संध्याकाळी बनवणार आहोत. तर आता फक्त पापड तळले आंब्याच्या रसासोबत खाण्यासाठी, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे आता 8-10 दिवसा अगोदर आम्ही तांदूळाचे पापड बनवले. तर तांदूळाचे पापड आंब्याच्या रसासोबत खूप छान लागतात खायला, म्हणून मग आता खूप सारे आम्ही आहे ना तांदूळाचे पापड पण तळले. तर आज मला वाटते ताईच्या आणि आनंदाच्या लग्नाचा वाढदिवस हा 26 तारखेला होता, आजची आहे 29 तारीख. तर चला आम्ही 4-5 दिवसानंतर त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आहोत. तर चला आता सर्व तयार आहे जेवण. तर आता पटकनी ताटं वाढू, कारण की सर्वांना भूक लागलेली आहे. आणि संध्याकाळी आम्ही काय करणार आहे हे पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. हे पहा आमच्या घरी दोन मुली पहा काय करत आहेत. एकीनं वाट्या घेतल्या की दुसरीला पाहिजेच. हे पहा.
अरे ते वाट्या.
हा. तर आज जेवणामध्ये आज यांच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी सुरू आहे. 3-4 दिवसानंतर 29 तारखेला पार्टी करत आहोत आम्ही. तर जेवणामध्ये तुम्हाला अगोदर सांगितलं होतं फणसाची भाजी आहे आनंददादाच्या आवडीची आणि कल्याणी ताईच्या आवडीचा आहे आंब्याचा रस, त्याच्यासोबत पापड आहे, पोळी आहे, वरण भात आहे आणि भजे तर संध्याकाळीच तळणार आहोत ना आपण. हां, त्यासोबत शेवड्या पण आहेत. तर चला इथे आता आई पप्पांचं ताट ताई वाढून घेत आहे. आम्ही सर्वजण खाली बसायचं आहे ना आपल्याला?
खाली बसू.
हां चला आता. ए मुलींनो, तू ताट वाढत आहे का? हां चला, आमच्या घरी असा एन्जॉय सुरू आहे पा.
बरं आहे मस्त चला रे.
अरे हो, मग मी काय मला थोडी
चला इथे सर्वजण आराम घेत आहेत. हा चला.
चला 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 चला.
मला भूक नाही.
निहू तिथं सांग. छान आहे ना पिहू? थोडं थोडं घे पोळी, थोडी थोडी घे. हा, थोडं थोडं घे, चांगलं चावायचं. हा.
हा काय? हा हा दीदी चालवते तुझी सायकल. चल दीदी.
बाजू हळू.
ये ना थाळी घेतली.
चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.